नमस्कार मंडळी, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सध्या नवरात्रीचे दिवस चालू आहेत आणि घटस्थापना वगैरे झालेली आहे. तर आमचा मित्रांचा अचानक भयानक असा प्लॅन ठरला आहे कोल्हापूरला जाण्याचा. कोल्हापूरला अंबाबाईच्या मंदिरात जायचा आणि त्यांची संध्याकाळची पालखी वगैरे पण असते, अं, ती बघायचं आणि दर्शन घ्यायचं देवीचं. आणि यंदा मी पण उपवास धरलाय, अं, कारण आमच्या घरामध्ये दरवर्षी आई उपवास करते, फक्त फ्रुट्स खाते, बाकी काही जेवत नाही नऊ दिवस. तिला बघून मला पण थोडी अशी एनर्जी आली की ती जर उपवास करू शकते तर आपण का नाही करू शकत, म्हणून यावर्षी मी सुद्धा उपवास धरलाय. आणि मी पण सध्या फक्त फ्रुट्स वगैरे खातोय. आणि योगायोगाने बघा कसं कालच अचानक मला मित्राने फोन केला की आपण उद्या कोल्हापूरला जाऊया अंबाबाईच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी. म्हणून म्हटलं यात विचार काय करायचा, आपण जाऊयाच. तर आता थोड्या वेळाने आम्ही निघणार आहोत. आता दुपारचे वाजले तीन, अं, तीन सव्वा तीन. तर आता मला मित्र पिकअप करायला येतील आणि इथून आम्ही जाणार आहोत. माझ्यासोबत आहे मी मागच्या ब्लॉगमध्ये जो होता सूरज, तो एक आहे आणि दो अजून दोन मित्र आहेत सागर आणि तेजस. तर आम्ही चौघ जण मिळून जाणार आहोत. खूप गर्दी तर असणारच आहे भरपूरच तिकडे, आणि मला जेवढं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर अशा प्रकारे आपली आता गाडी आलेली आहे आणि आम्ही आता निघालो कोल्हापूरच्या दिशेने.
म्हणूनच बंद केलं. थांब जरा, ड्रोन घेऊचो.
होय, ड्रोन हा.
अशा प्रकारे फोटोग्राफर पूर्ण ड्रोन विसरलेला आहे.
घालताय घराकडे राहुल विचारताय.
आणि आमच्या सोबत जे प्रोफेशनल फोटोग्राफर सुद्धा आहेत सागर पाटील.
सागर पाटील.
नमस्कार.
बाबा आमका पोचवशी धावता आता कोल्हापुरात तेवढाच.
पोचवतो.
आणि सोबत हेवी ड्रायव्हर पण आहेत आणि मोठे आमचे ग्रुपचे करता धरता असे तेजस इंदेकर साहेब सुद्धा आहेत,
हा, मी government employee
government employee प्लस प्रेस मधले प्रेस मध्ये प्रेस
government employee आणि
आपलं
चालवणार आहे अखंड प्रेस.
आणि मोठी प्रेस पण यांची स्वतःची. हा हा आणि या साहेबांचा उल्लेख मागच्या वेळी पण झालेला आहे, जे आपले मोठे हायलाइट होते.
साहेबां साहेबांचा उल्लेख कणकवलीचे मॅनेजर आणि आणि कणकवलीचे मॅनेजर पेस्ट कंट्रोल वाले.
हा, कणकवलीचं पेस्ट कंट्रोलचे मॅनेजर आहेत.
आता माहिती आहे, बरोबर आहे की तू घाबरू नको.
पुढे बघ सागरा, माका भीती वाटता.
देव घाबरता, मी घाबरत नाही.
घालो पण लक्ष पाठी, देतो पण लक्ष पाठी.
नाही नाही, पाठी नव्हतो, तिकडे होतो गाडी होती.
पाठी सीट बेल्ट नाही यार.
सेट मला काय काय तुका मला हे पण तू गॉगल कशा हो सूरज पण
पाठी लावची अरे भीती वाटायला लागली आता.
ह्यो काय विषय? आणि तो व्लॉग चालू झाल्यावर गावगालच घालता.
हे,
ते देवीच्या दर्शनाक चाललो आपण.
म्हणून
देवीच्या दर्शनाला चाललो तो, देवी भोग चाललो, दुसरे देवी भोग.
आमचे डोळे दिसतात नाही, डोळे टाकलेले असतात.
वा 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 वा, काय बोलताय तुम्ही?
नजर चांगली,
नजर चांगली आहे स्वतः.
नजर चांगली हवी असं म्हणताय.
अच्छा, तो नजर चांगली म्हणते की तुझी चांगली नाही म्हटलं.
चांगली हवी. ते बघ देवीचा फोटो बघा जरा कधी शिका.
मी बघतो.
हे सूर्य पण तू दांडे वगैरे जाऊक नाही गेलोस तुला नाचाक ना?
हा हो, आज कलर कुठचा रे?
आज कलर निळा,
हा
हा, निळ निळ कलर
रॉयल ब्ल्यू.
कोणी काय घालू ना?
तू काय घातलं का?
तू काय घातलं? हा बघ, तू एवढी मोठी नेवी पॅन्ट दिसत नाही तुमका.
हा, निळ निळ कलर म्हणजे पॅन्ट घालून आलाय. तर आता आपण आलोय आता फोंडा घाटात. आता आपण वरती घाटाच्या टोकावर आहोत आणि इथून आता व्ह्यू बघाल तर एक नंबर.
आणि सागरने आता ड्रोन आणलाय, तो आपण आता उडवणार आहोत. त्याचे क्लिप आपल्याला वाट बघायला भेटतील तुम्हाला पुढे. पाऊस येतो रे
ए, इकडे ड्रोन चालू आहे आपला, शूट चालू आहे बघा लगेच.
बरोबर आहे ना? पडलंच ना
ए, येऊ शकतो तिकडून बाहेर येऊ शकतो. लोकल मॅप लावचो लागत मला तिकडनं त्या रस्त्यात इकडे.
हे परत येत ना पाठी तो.
प्रोफेशनल फोटोग्राफर आहे बाबा.
बीप बीप.
आला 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 ये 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 इकडे इकडे ये ये. हो, घाबरू नको, काय नाही काय
आमचे केसाचे जात्रे उडवी.
नाही. या, या, ठीक आहे, सगळ्या सगळ्यांनी या, चला. काय करायचं काय आराम करून डान्स करताना काय नाही.
हा. सुरजो नाचता ना गावलो.
गायक मग भारी दिसते मी, तुझ्यापेक्षा हँडसम आहे मी. आपण कोल्हापूरला जातो तेव्हा.
काय झालं?
राऊतवाडी धबधबा जावचा जाताना त्या रूटने जातलो असं सागर बोललो आपल्याला, त्याच्यामुळे जायचंय.
तू देवीक चाललं की धबधब्यावर मजा करून चाललं?
होय होय, जाऊया रे, जाऊया.
तू बोलशील थंय
सागर एकटाच
राऊत.
जाऊया, सांगशील थंय.
तुझी सगळी इच्छा पूर्ण करू शकतो का शेवटची?
शेवटचे
येताना हे टाकूतच नाही ना काका पुन्हा.
हा
काय कडेलोट करूचा.
त्या कोणी लावल्या रे?
कडेलोट करतो
होय
काय
सागरे.
मला काढून दे.
काढू शकतोस तू, काढून दे म्हणजे ओढता.
कसा काढायचा?
ए, क- क- कशा करत रे दा? असा कसा करत असता? काय रे दा?
तोंड लपव काय तोंड.
काय रे दा, व्रत व्रत करत होता कसला दा, कोजागिरीचा करवा चौथला असं असं टोईंग.
करवा लगीन झाल्यावर लगीन झाल्यावर बायकोसाठी
बायको माझ्यासाठी करत रे मी का.
तू कर.
ए अबा हॉटेल बापू इथं तर हॉटेल खाई गेला मग पुण्याची पाठी रे, कुठे हॉटेल?
तर इथे आता आपली फोटोग्राफी सुरू आहे.
मी नाही काढू का
हा फोटोग्राफर बघ.
फोटोग्राफर कोण काढता कोण आहे ते?
ए चला चला झालं झालं चला चला.
चला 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 माझं ए!
चला रे, चला चला.
पाठी.
दगड मग आम्ही काढत बसतो.
तांबे बनवते नको याची, बनवते नको. तांबेला मोडशील पाठचा.
आहे बा, आहे बा, आहे बा.
सरकारी मालमत्तेचं नुकसान. हा बघा दाजीपूरचा गवा.
आहे बा, समोर बघ.
हा तुम्हाला कणकवलीत फिरताना नक्की दिसेल.
कणकवलीत फिरता दिसेल.
गवा चल झाला आटपला.
आणि गव्याबरोबर गव्या भरपूर असतात, गवी गवी.
ए गवा हसता बघ कसो.
ऐकलं नाही. चला चला चला
चला चला चला राजीपूर अभयारण्य.
चला.
हा इकडनं जायचं आत ना.
फाटले.
मगाशी ह्या सांगला राजा पुरत.
हा हो नवीन झाला.
ह्या काय रिसॉर्ट काय रे?
चला मग जाऊया.
भारी हा.
हा बंद आहे तुझ्या बरोबर.
सगळ्यांबरोबर.
एटीन प्लस हे
कंटेंटचा ह्या होतो ना
त्यांचा भडीमार होणार आहे, भडीमार.
लहान पोरं बघते.
मग त्या काय तर भारी. सरीच्या तर नाचन मिचन दाखवलं.
काय नको, बस झालं शिवच्या कामात.
तुझ्या मागच्या वेळी सारखा एक डान्स करू नको ना गाडीत. यावेळी चांगला गाणं लाग.
ए त्या सुंदरी सुंदरी लावा रे.
सुने डाउनलोड केलं मी. सांगितलं मोबाईल आहे तुझं.
तू डाउनलोड केलं नाही तर नाही मराठा असं
हो सुंदर डाउनलोड नाही नाही म्हणायचं नाही.
काय म्हणणार ना उडव.
काय म्हणणार तुझा?
ओनली पाचशेची नोटी.
तू नाचला आम्ही तुझ्यावर पैसे उडवायचे, पण तू साडी घालून नाचा गो.
हा पाचशेची नोटी फक्त बस. नाही नाही
मम्मी नाही मी कॅन्सल.
ड्रेस घातला हे बघ, ब्लॅक कलर.
ड्रेस ड्रेस
हे बघ, हे बघ, एक हे बघ एक. ओके बस.
वन पीस सुरजेचा वन पीस.
अरे तुझी गाणी मला कसली सगळीच हिट चालली ना संजू राठोडची. काय अरे
तू पण गायक त्याच्या तो
तू सुरुवात कर.
ए, बुवा बुवा बुवा.
मला मी गाडी मी म्हटलं असतं पण संजू राठोड पाठी पडलं तो ते का वाईट वाटत म्हणून मी गाडत
रवता रे हो. काय नाही वाईट वाटायचं. आम्ही ते का समजा.
रोडवर जात होते.
त्याच्या लागतो ना त्याचा चित्र लागत टीव्हीत
नाही ते अर्ध्या रोडवर जात होते मतलब.
रोडच तेवढा तू बनणार होतो.
वा एकटी आलेली आहे.
हा झाला. एकटी एकटी आलेली आहे.
थांब ना, थांबणार नाही.
नाही, ती कोपरा जशी जावी. चला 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 चला.
एक नंबर व्ह्यू.
इकडे इकडे आहे ना आहे ना.
आहे ना तो कवी जबरदस्त गाव.
सुंदरी सुंदरी तुझा
अरे माझा
झूम कर कडनं असो पुरं फिरणच जातलो आपण.
अच्छा,
जागेचं सगळं मालकी हक्क सागर पाटील यांच्याकडे.
ती तिकडची साईड आहे ती सागर सासरवाड पहिली.
मध्ये थैची आहे ना तिकडे कोपऱ्यात.
मध्ये तो गॅप पडलाय तो.
अरे पण ती मधी थैची पण आणि तिकडची पण आहे का तुझी?
अरे मध्ये नदी पडली ना.
सुरतची खायची नाही अशी नाही, सुरतच्या शाखा सगळीकडे.
शाखा सगळीकडे.
वाटेमध्ये जाताना आपल्याला राऊतवाडीचा धबधबा लागतो, तो पण आता आपण बघून जाणार आहोत. मी पण इथे पहिल्यांदाच आलोय, पण नाव भरपूर ऐकलेलं, तर आता बघूया. इथून चांगला व्ह्यू दिसतोय याचा. बघा, पावसामध्ये भरपूर पाणी असते याला, आता थोडं पाणी कमी आहे. आणि पावसाच्या सुरुवातीला वगैरे भरपूर गर्दी असते, भरपूर पर्यटक इथे येतात. तो तिथून वरून पडतोय धबधबा आणि इथून क्रॉस करण्यासाठी लोखंडी केलेलं आहे. कर मला काहीतरी सुरजा, थोडा एंटरटेनमेंट दे आमका.
आउटफिट जो केला ना, शाळेची पॅन्ट आणि शाळेचा टी शर्ट काहीतरी
सिव्हिल वाला म्हणजे खायच्या परत
लहानपणीची आठवण तुमका दाखवतो.
पण पावसात लय गर्दी असते ना ते.
आता पाणीच पडतं, लोक घसरत जातात तिकडनं.
मी याला पहिल्यांदा येईल, मी येऊकच नव्हते कधी.
तुझ्या संदीप संदीप बरं नसताना आणि राजश्री
कोणा बघा तुका तुका कशा बघा घे.
आता टाक ना, म्हणजे आता ना तिकडनं तिकडे धबधबा बघूया होतो आणि आमचा तो
बाहुबली ना धबधब्यात
हो.
हा
कॉफी कॉफी
कॉफी
आमदार आहेत आपले, आमदार आले आहेत तिथे.
थांब, आमदार म्हणू नको.
तू देव गयोस मेल्या.
जागा नाही आहे पूर्ण
शाळेत शाळेतल्या पोरग्यान देव गयोस,
पन्नास रुपये कॉफी.
ऑर्डर सगळी आमच्याकडे आहे.
शाळेतल्या पोरग्यान देव.
कणीस नको, उपवास आहे माझा.
ही एक मेंबर कमी आहे.
उपवास.
कोणचा उपास?
एक आहे ते याला द्या. तीन नको, तीन दोनच द्या.
दोनच देऊ, एक अक्का आणि एक वाटतो.
एकाचा उपवास होता.
एखाद्या उपाय खाणार नाही तो.
एक पूर्ण द्या आणि एकाचे दोन तुकडे करा.
चाय की कॉफी आहे?
माझ्याकडून हा, माझ्याकडून
कॉफी भेटेल लगेच भेटेल ना?
हम्म. हा मग
मग चार
तुका मांजर आहे झाडावर चढला.
होय.
काय पाहिजे?
हा.
दोनच चार.
ठीक आहे का पाहिजे? तो लॉयल तो लॉयल असतो, तो ह्याच्या अँगल दिला.
आणि एक असतो घ्या.
हा.
कॉपी करायची.
हम्म.
कॉफी झाला तुका?
होय तर चला.
कॉफी कॉफी देऊया त्या का, चला खा.
आणि ही party sponsored by Suraj Devali.
पैसे येताना काढू नका, पैसे देताना व्हिडिओ करू नका.
पैसे दिल्याने तर नाही तर नाही.
व्यवस्था भारी केली ना. हो मेले पाईप बॉक्स लावले नाही.
हो, पाणी घातलं थंड असतं.
हम्म पाणी टाकून दे, टाकून दे, टाकून दे सूरज.
नऊ दिवस उपास होता.
दहा दिवस आहे यंदा ना.
हम्म.
हा.
तर उपास धरण्या चप्पल घालूचे नसतात.
असं काय नसतं, असं काय नसतं.
ए असं काय नसता याचं काय असतं आधी जे आहे
खंय लिहिलेला दाखव मागा तू सांग.
उपास धरण्या चप्पल मी सांगतो चप्पल घालूचे नसतात.
काय लिहिलेलं दाखव सूरज.
लिहिलेला काय तर दाखव.
ह्याच्या पाठी लिहिलेला पाच पाठची बाजू काढू का?
जा हा पुढे कर आणि दाखव.
पाठी लिहिलेला, पाचल्या बाजू लिहिलेला तिने आत नाही घातलं, मी काय करू?
जे लिहिताना तो इल्ला की काय,
आणि तुम्ही एवढे बोललो होता तू
स्वतःचा नाही उपवास आणि बाकीचे मोठे पाणी शिकव. लाज वाटता का खाताना?
अजिबात नाही.
खाता बघ.
आणि काय पाहिजे?
सूरज आणि काय पाहिजे?
बस.
दोन दोन चाळीस दे.
तुझीच पार्टी आहे.
तूच पैसे देऊचोस.
हो हो नक्की, हो देणार ना.
चाळीस दे.
व्हिडिओ बनवून दे.
आता पूर्ण स्पॉन्सर तू.
हा आजचं ना.
हम्म.
व्हिडिओ चालू होतो पण असं काय
दोन महिने जून जुलै
नाही, जून जुलै ऑगस्ट.
त्यामुळे तर रात्री जागा
हो हो ह्यो खात राहतो तुला रात्रभर आहे.
आमच्या मुली वगैरे तिकडे गेले हो, म्हणजे पाहुणे पाहिजे तिकडची.
ते दिलेले
त्याच्यामुळे आम्ही जर तिकडे गेलो ना, मुली म्हणा सासरवाडी ही तिकडची आहे, तिकडे आम्ही गेलो की ते आमच्या बोलण्यात फरक होतोय.
हा ते आमच्याकडे अरे
हम्म.
दुकान सीजनल चालतं की पूर्ण तेवढा सीझनलाच की कसं काय?
हा तुका माका
नाही, आम्ही हे तुमच्या एप्रिल मे पासून आहे, म्हणजे कंटिन्यू असतो.
हा
किती आणि आता तुमची काय करतात मी
माहिती नाही. भात इंद्रायणी भात.
इंद्रायणी वा.
मस्त.
हे सागर तू दिला कशा काय हा
हो, आला कधी कधीतरी या.
हो
नक्की नक्की.
हा, कारण आम्ही इथे कायम असतात.
येतो येतो येतो.
ते बरं म्हणून बरं आलं सांगितलं ते.
होय होय नक्की.
आता इथे आला की इथे जायचं.
हो तुम्ही जर कधी या ठिकाणी आलात किंवा राऊतवाडी धबधब्याला जर आलात तर दाजीपुरात आत आल्यावर इकडे हा धबधबा आहे आणि या टर्निंगलाच या काकांचं मस्त हॉटेल आहे छानपैकी आणि इथे तुम्हाला मस्त मॅगी वगैरे कणसं वगैरे खायला भेटतील आणि
खराब तर आला की इकडनं कधी आला ना इथे यायचं, आम्ही असतो. हा,
म्हणूनच विचारलं, लोक विचारले
खूप मेहनत करतायत काका, तर त्यांना तुम्ही नक्कीच सपोर्ट करा.
नाही नाही, लोकल.
इकडे आला तर नक्की यांना भेट द्या. जेवण जर सांगितलं तुम्ही तर नक्की तुम्ही जेवण पण इथे ते तुम्हाला अवेलेबल करून देऊ शकतात.
आपलं बसलो आणि बंद.
भाकरी वगैरे तुम्हाला जसे तुम्ही सांगाल तर. फक्त तुम्हाला एक आहे की ते व्हेजच भेटेल. तर चला आता आपण जाऊया पुढे. आपण
गावाचं नाव
शिरगाव.
शिरगाव.
शिरगाव
शिरगाव.
हम्म.
शिरगाव देवगड.
अच्छा देवगड शिरगाव नाही, मी कोल्हापूरचा शिरगाव.
देवगड शिरगाव नाही,
या काय
कपल बसला पाठी.
आमचा दाखवता तो.
हा तीच घेऊन बसलोय.
सूरजला एकदम मिठीत घेऊन बसलायस ते.
माझ्या भाव आहे तो माझा, छोटा भाव आहे तो माझा.
कोणतरी ह्याच्यातलं वाटतं गावातलं.
हे हात दाखवतो आमदार इले, आमदार इले.
आमदार इले, आमदार इले.
दोन तीन गाडी लागोपाठ लावायची.
माझ्याकडे ती पोलिसांची लाईट हा, मी लावू शकतोय.
होय पुढे लावलं.
नाही.
तर स्वतःच गाडी
जोरदार आहे रे बाजार.
हो.
रंकाळा तारळे रंकाळा.
असं कणकवलीचं बाजाराचं काही पळायचं. मागे एकदा मी आणि अभि काय तरी अशी तर गाडी नव्हती.
आता आपण रंकाळ्याजवळ पोचलोय. आता आपण इथून पुढे जाणार आहोत <clears throat> मंदिरात. आता बघूया पार्किंगचं बघूया, कारण तिकडे गर्दी असणार, त्याच्यामुळे इथेच कुठेतरी पार्किंग करणार आणि कदाचित ऑटो पकडून आम्ही पुढे जाऊ.